बुलाओ उनको.
हलवा ना झाड.
हात लगाओ. हम्म.
काय सांगाल, कधीपासून खड्डा पडलाय, काय घटना घडली?
हा खड्डा मागच्या दोन वर्षापासून खड्डा असंच आहे. मागच्या वेळेस आम्ही याचं झाडं लावायचं आंदोलन केलं, तात्पुरतं मलमपट्टी केली त्यांनी, खड्डा बुजून गेले. नंतर हा असा खड्डा आहे. ब्याऐंशीच्या अधिकाऱ्याला फोन केला आम्ही, तरी ते सांगतात त्या गुत्तेदाराला आम्ही सांगितलंय, पण ते गुत्तेदार काय काम करणार गेलाय. आता हे नेमकं गुत्तेदाराला बोलायचं का ब्याऐंशीला बोलायचं तेच आम्हाला माहित नाही. आणि इथं रोजचे कमीत कमी नऊ ते दहा गाड्या खड्ड्याला अडकून पडते तिथं लोक.
काय मागणी आहे आपली?
आमची मागणी लवकरात लवकर हा खड्डा बुजून घ्यावा. खड्डा जर नाही बुजवला तर नंतर आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू.
काय सांगाल, कधीपासून खड्डा पडलाय, काय घटना घडली?
हे दो- दीड वर्ष झालं बघा सर, हे खड्डा आहे इथं आणि इथे एक दहा बारा जण पडलेले आहेत.
हा.
कुणाचा हात मोडलाय, कुणाचा पाय मोडलाय. एक याच्या आधी एक मा- म्हातारी व एक्सपायर झालेली आहे, ह्याच खड्ड्यामुळे झालेली आहे.
हा.
नगरपालिका सांगितलं, ह्याच्या तहसील कार्यामध्ये अर्ज दिला, पण कोणी ह्याच्यावर लक्ष देण्याचं काय सहमत नाही. रोज एक दोन चार पाच असं पाऊस पडला की खड्डा दिसत नाही माणसाला आणि कोण ना कोण खड्ड्यात जाते, कोणाचा हात पाय मोडतंय, अजून कोण लंगडं झालंय.